अंबड बस स्थानकात डायरेक्ट काहीचं म्हणणं आहे चालकाचा ताबा सुटला, तर काहीचं म्हणणं आहे, काहीचं म्हणणं आहे चालकाचा ताबा सुटला, तर काहीचं म्हणणं आहे की डायरेक्ट बस घुसली, तर काहीचं म्हणणं आहे की बसचं काहीतरी तांत्रिक अडचण आली असं आहे. परंतु हे पाहू शकता, ही गर्दी जमलेली पाहू शकता, या ठिकाणी जमलेली गर्दी पाहू शकता. या गर्दीच्या ठिकाणी आहे की या ठिकाणी नेमके किती जण जखमी झाले, ही घटना आत्ताची ज्येष्ठ ताजी आहे आणि याचं थेट प्रक्षेपण आपण SK news महाराष्ट्राच्या माध्यमातून करत आहोत. त्याचं हे थेट प्रक्षेपण पाहत आहोत आपण. थेट प्रक्षेपण पाहत आहोत. या ठिकाणी जमलेली ही गर्दी पाहत आहोत. या गर्दी ठिकाणी नेमके काय काय पोलिसांनी घटना झालेली आहे आणि पोलीस या ठिकाणी आले आहे. त्याचे हे थेट प्रक्षेपण SK news महाराष्ट्राच्या माध्यमातून देत आहे. चालकाचा अचानक ताबा सुटला आणि हे काहीचं म्हणणं आहे तर चालकाचा ताबा सुटला, तर काहीचं म्हणणं आहे गाडी रोडवर गेली. नेमकं काय तांत्रिक कारण हे समजू शकलं नाही. पण यामध्ये किती जखमी झालेले आहेत, यात किती जखमी झालेले आहेत? हा,
8 ते 9 जण.
8 ते 9 जण आहे का?
3 जण आहेत.
नेमकं काय झालं काही सांगू शकेल का कोणी?
7 रिक्षा होत्या. मी माझ्या रिक्षात रक्त पडलेलं. नाही नाही, सुरुवातीला
घटना कशी घडली?
आम्ही आता आलो. बाबा, गाडी आतून घुसली.
गाडी अशी आली टर्न घेऊन, डायरेक्ट ब्रेक करायची होती, मग डायरेक्ट गाडी घुसली त्या.
आणि ते बी कशात गेली माहिती का? त्या याच्यात नाही गेली, तिथं उभं करते घडतीत नाही गेली, डायरेक्ट वर गेली गाडी.
पुन्हा तिचं ब्रेक फेल झालं होतं म्हणून.
हा, ते आपल्याला नाही माहिती.
काय आपल्याला काय
आता आम्हाला नाही माहित ब्रेक फेल झालं का काय केलं बिचाऱ्यांनी, का दारू प्यायला होता का नव्हता प्यायला, आम्हाला ते नाही. झाले 4-5.
नेमकी घटना, किती जण जखमी झालेत?
आता सरकारी पण चालू तुम्ही
असं आहे का?
सरकारी मध्ये माहित पडणार का तुम्हाला काय रिक्षा में का?
रिक्षा बोर्ड घ्या तुम्ही, रिक्षामध्ये रक्त पहा ना किती आहे.
या ठिकाणी चालकाची बस ही अंबड डेपोची होती ना,
हा, अंबड डेपोचीच आहे.
आणि ती बस कोणाला धडकली का?
डायरेक्ट 3 नंबरवर गेली वर.
रगात पाहिलं तुम्ही त्या गाडीमध्ये? रगात पहा,
ये, ये, ये. हा, ये होत.
रगात पहा तुम्ही.
कशी घटना घडली? नेमकी घटना कशी घडली? आपण पाहू शकता एक अंबड आगाराची डेप अंबड बस स्थानकामध्ये आली आणि ती 3 नंबरमध्ये डायरेक्टच चढली आणि ते काहीचं म्हणणं आहे तर ड्रायव्हर कोणी चालक पिलेला होता, तर काहीचं म्हणणं ड्रायव्हरची चुकी नाही, पण नेमकी घटना कशी घडली हे माहीत नाही. परंतु 7 ते 8 जण यामध्ये जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. थेट प्रक्षेपण पाहत आहोत आपण SK news Maharashtra एक्सप्रेसच्या माध्यमातून. या ठिकाणी वकील लोकांची फौज सुद्धा या ठिकाणी तत्काळ मदतीला धावून आलेले आहे. त्यांचं सुद्धा धन्यवाद. नेमकं काय घटना आहे काय नाही त्यासाठी ते आलेले आहेत. परंतु या ठिकाणी काही जण 7 ते 8 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. त्याचं हे थेट प्रक्षेपण SK news महाराष्ट्राच्या माध्यमातून आपण देत आहोत. तर काहीचं म्हणणं आहे, चालकाचं म्हणणं आहे रिक्षामध्ये रक्त आहे, परंतु आम्हाला काही गाईडलाईन्स असल्यामुळे आम्ही ते रक्त दाखवू शकत नाही. त्याचं हे थेट प्रक्षेपण SK news Maharashtra, SK news Maharashtra एक्सप्रेसच्या माध्यमातून आपण पाहू शकतो. जमलेला हा जमाव आणि जमलेल्या या ठिकाणी घटनेची माहिती पोलिसांना होता तर पोलीस या ठिकाणी आलेले आहेत. त्याचे हे थेट प्रक्षेपण आपण SK news Maharashtra SK 3 तीन नाही, हे तीनच आहे, तीनच, तीन, ही तीन तिच्या पसंत तीन.
तो डब्बा घ्या, डब्बा, डब्बा घ्या, डब्बा ते प्रवाशाचा डब्बा.
तीन, तीन, चार. या ठिकाणी पाहू शकता हा डब्बा पण आहे आणि ह्या ठिकाणी आपण जे मोजणी करतो हा डब्बा पण आहे. डब्बाच्या खाली डायरेक्ट खाली गेले होते, त्याचे हे थेट प्रक्षेपण. काही प्रवासी एसटीच्या खाली गेले होते. आपण हे चप्पल जे दाखवत आहे त्या चप्पलच्या अंदाजावरून लक्षात येतं की चप्पलच्या अंदाजावरून लक्षात येतं की नेमके प्रवासी किती होती. हे चप्पलची साईज ही एक वेगळी दिसते, एक छोटी महिला दिसते किंवा मुलगी दिसते आणि हे एक जेंट्सची चप्पल दिसते. आपण पाहू शकता त्याचे हे थेट प्रक्षेपण. या ठिकाणी ही एक चप्पल आहे, या ठिकाणी अजून एक चप्पल आलेली आहे, त्याचे हे थेट प्रक्षेपण आपण पाहत आहोत. या ठिकाणी बसची साईड ग्लास सुद्धा तुटलेली दिसते.
हे गाडी
हा डायरेक्ट
नाही नाही, सोबत आणि गेला असेल.
हा थरार घडलेला आहे आणि एक अवघ्या 5 मिनिटापूर्वी, 5 ते 10 मिनिटापूर्वी हा थरार घडलेला आहे. त्याचं हे थेट प्रक्षेपण आपण पाहत आहोत. या ठिकाणी डब्बा पडलेला आहे, काही प्रवासी आहेत त्याचं हे पाहत आहोत. आणि आता हे आपलं थेट प्रक्षेपण आपण थांबूया. गाडी ST आगारात गेलेली आहे आणि आपण पाहूया, थांबूया. आमच्या SK News Maharashtra Express चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.